चेन्नईतील कन्ननचा शौर्यपूर्ण कृत्य, विद्युत प्रवाहात अडकलेल्या मुलाची केली सुटका. K D M news प्रतिनिधी चेन्नई, सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस. तमिळनाडूच्या चेन्नईतील अरुंबक्कम परिसरात नुकत्याच झालेल्या पावसामुळे रस्त्यावर पाणी साचले होते. याच पाण्यातून विद्युत प्रवाह प्रवाहित झाल्याने एका नऊ वर्षीय मुलाला, जेडन रायनला, विजेचा धक्का बसला आणि तो बेशुद्ध होऊन पाण्यात पडला. या धोकादायक परिस्थितीत सर्वजण घाबरलेले असताना चोवीस वर्षीय कन्नन तमिळसेल्वन या तरुणाने आपल्या जीवाची पर्वा न करता धैर्याने पुढे येऊन मुलाची सुटका केली. कन्नन, जो एक डिप्लोमा अभियंता आहे आणि अरुंबक्कम येथे बांधकाम साहित्य पुरवठादार कंपनीत काम करतो, त्याने सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेल्या या घटनेत पाण्यातून धावत जाऊन जेडनला बाहेर काढले. त्याने मुलाला तातडीने सीपीआर दिले आणि जवळच्या रुग्णालयात दाखल केले. कन्ननने सांगितले, "सुरुवातीला मला वाटले की तो फक्त घसरला आहे, पण जवळ जाऊन पाहिल्यावर मला त्याला विजेचा धक्का बसल्याचे समजले. मी दोनदा त्याला स्पर्श केला तेव्हा मला स्वतःला सौम्य प्रवाह जाणवला, पण मी त्याला वाचवण्याचा निर्णय घेतला." या घटनेनंतर कन्ननच्या या शौर्यपूर्ण कृत्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. स्थानिकांनी आणि सोशल मीडियावर त्याला खरा हिरो म्हणून संबोधले आहे. जेडन सध्या खासगी रुग्णालयात उपचार घेत आहे आणि त्याची प्रकृती स्थिर आहे. तमिळनाडू वीज वितरण आणि महामंडळाने T N P D C L घटनेची माहिती मिळताच तातडीने परिसरातील वीजपुरवठा खंडित केला. कन्ननच्या या निःस्वार्थ कृत्याने मानवतेची आणि धैर्याची एक नवी मिसाल निर्माण केली आहे. त्याच्या या कृतीला सर्वांनी सलाम केला आहे.